हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. तर बघू शकता किती छान असे झालेले. तर लगेच बनवायला घेऊया. भगर घेतली आहे बघा, त्यानंतर साबुदाणा घ्यायचा आहे, दोघांचं सेम प्रमाण घ्यायचं आहे आणि दोघं पण आपण छान भिजून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि भिजून घ्यायचं आहे. तर उपवासाचे वेगवेगळ्या व्हरायटीज असलं की खायला चांगलं वाटतं, नसं तेच ते साबुदाणा खाऊन कंटाळा येतो. तर तुम्ही या सारांपासून आप्पेसुद्धा बनवू शकता, डोसे, त्यानंतर इडली. तर बघा मी भिजत ठेवले, तर दोन ते तीन तास भिजत ठेवा. त्यानंतर मिक्सर जारमध्ये व्यवस्थित त्याला ग्राइंड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं दही पण टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता ते बॅटर आपलं रेडी झालं आहे. नंतर बॅटर पण आपण एक दोन तास जर ठेवलं भिजून तर अजून छान होतात. तर त्यासाठी थोडंसं किंवा आपण रात्रीच भिजत ठेवला साबुदाणा भगर तरी चालेल किंवा दोन तीन घंटे तरी भिजत ठेवा. तर बघू शकता एकदम छान असे जाळीदार आपले डोसे रेडी झालेले आहेत. तर नक्कीच करून बघा, नवरात्री स्पेशल डिश आहे. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.